रत्नपारखींच्या घरी सिंधूच्या हळदीची तयारी सुरू होते. घरातील सगळ्या बायका हळकुंड कुटत असतात, गाणी म्हणत असतात, खुश असतात. पण सिंधू मात्र खूप दुःखी असते. सिंधूला आठवतं की विशालने आपल्या राघवच्या जीवाची धमकी दिली आहे. ती मनातल्या मनात विचार करते, राघव, मी फक्त तुमच्यासाठी त्या विशालशी लग्न करते. घरात सगळी तयारी झालेली असते तेव्हा रुक्मिणी खूप इमोशनल होते आणि म्हणते, आज घरात हळद आहे आणि राघवच नाहीये, नाहीतर तो सगळी कामं करतो, त्याला किती उत्साह असतो, त्याला कोणाची नजर लागली काय माहीत. ऋतुजा म्हणते, या सिंधूचीच नजर लागलीये आणि एकदा का तिचं लग्न झालं सगळं चांगलं होईल. मधू म्हणते, हो मामी, एकदम बरोबर बोललाय, ज्या दिवशी सिंधूचं लग्न होईल त्या दिवशी राघव खूप खुश होईल. अन्वी चिडून म्हणते, हो का, तुला असं वाटतं का? तेव्हा मधूला खूप राग येतो. राजश्री म्हणते, उगाच आज वाद नको घालायला, सगळे खुश राहूया. परंतु अन्वी रागारागाने तेथून निघून जाते. इकडे विशालच्या घरी विशाल हळदीसाठी तयार झालेला असतो. त्याची आई म्हणते, चल आता तुला हळद लावूया आणि उष्टी हळद सिंधूच्या घरी पाठवायची. पण विशाल म्हणतो, नको, मी सिंधूच्या घरी जातो, आम्ही एकत्र हळद लावू. तेव्हा विशालची आई म्हणते, तुला सिंधूवर लक्ष ठेवायचंय ना? विशाल म्हणतो, हो, त्यासाठीच मी तिकडे चाललोय. तेव्हा काजलसुद्धा त्याच्याबरोबर जायचं म्हणते, परंतु आई त्यासाठी नकार देते. आधीच तू दोनदा गोंधळ घालून ठेवलाय, आता तू जायचं नाही असं ती तिला बजावते. विशालसुद्धा तिला समजावून सांगतो, हो तू नको जाऊस, तू घरीच थांब. इकडे सिंधू तिच्या रूममध्ये येते तेव्हा तिला राघव तिला लग्न करू नको हे सांगत होता हे आठवतं. ती म्हणते, राघव मला माफ करा, मी जर तुमचं ऐकलं असतं तर तुम्ही पुरावा शोधायला गेला नसता आणि हे सगळं झालंच नसतं. ती राघवचा फोटो पाहते आणि म्हणते, राघव मला माफ करा, माझ्यामुळेच हे सगळं होतंय. तेवढ्यात अन्वी तेथे येते आणि अन्वीला समजतं की सिंधू इतकी दुःखी आहे याचा अर्थ नक्कीच काहीतरी घडलंय आणि ती आपल्यापासून काहीतरी लपवते. इकडे काजल विशालला विचारते, खरंच तू त्या सिंधूच्या प्रेमात पडलायस का? विशाल म्हणतो, हे काय बोलतोयस तू, मी असं कधी करणार नाही. तेव्हा काजल विचारते, मग तू त्या सिंधूशीच का लग्न करतोय, हा अट्टाहास का करतोय? विशाल म्हणतो, मला त्या राघव रत्नपारखीला हरवायचंय. तुला त्या जादूगरची गोष्ट माहितीये का? जादूगरला कितीही मारलं तरी तो परत जिवंत व्हायचा, कारण त्याचा जीव त्या पोपटात होता. तसा जादूगर हा राघव आहे आणि तो पोपट म्हणजे सिंधू, त्यामुळे मला सिंधूशी लग्न करायचंय. आता मी तिकडे जातोय. इकडे सिंधू ही हळदीसाठी तयार होऊन येते. ती खूप सुंदर दिसत असते. सगळे तिच्याकडे पाहतच राहतात. राजश्री म्हणते, तू खूप सुंदर दिसते. तेव्हा अजून विशालच्या घरून उष्टी हळद का आली नाही हा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. तेवढ्यात विशाल तेथे येतो. त्याला पाहून सर्वांना आश्चर्य वाटतं. रुक्मिणी विचारते, तुम्ही येथे कसे? तर विशाल म्हणतो, आमची छोटी फॅमिली आहे, तुमचं मोठं कुटुंब मला आवडतं, मग आपण सगळे विधी एकत्र करूयात का? ही कल्पना सर्वांनाच आवडते. आणि त्यानंतर विशाल सिंधूच्या जवळ येऊन बसतो आणि हळदीच्या सर्व विधींना सुरुवात होते. सगळ्यात आधी सिंधूला ओवाळलं जातं, त्यानंतर विशाल आणि सिंधूला मुंडावळ्या बांधायला जातात आणि मग हळदीला सुरुवात होते. एक एक करून सगळे विशाल आणि सिंधूला हळद लावत असतात. सगळे खूप खुश असतात. सिंधू विशालला विचारते, राघव सुखरूप तर आहे ना? मला त्यांना पाहायचंय. तर विशाल म्हणतो, माझी होणारी बायको, तुला तुझ्या आधीच्या नवऱ्याची इतकी काळजी वाटते का? तो सुखरूप आहे, तू हळदीचं फंक्शन एन्जॉय कर. असं म्हणून तो सिंधूला हळद लावू लागतो. तेवढ्यात आयुष तेथे येतो आणि म्हणतो, हे लग्न नाही होऊ शकत, थांबा. तेव्हा सर्वांनाच धक्का बसतो. अन्वीला आठवतं की जेव्हा ती सिंधूच्या रूम बाहेर होती तेव्हा सिंधूने तिला सांगितलं होतं की विशालने आणि त्याच्या गर्लफ्रेंडने राघवला किडनॅप केलंय आणि ती अन्वीला आपला पुढचा प्लॅन सांगते. अन्वीला विशाल विरुद्ध ती पुरावा सुद्धा देते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आयुष सगळ्यांना विशालचं मॅरेज सर्टिफिकेट दाखवणार आणि सिद्ध करणार की त्याचं आधी लग्न झालंय आणि तो त्याच्या पहिल्या बायकोला सुद्धा सर्वांसमोर आणणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत लग्नाची बेडी या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.